अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम तुम्ही अतिशय मेहनतीने उभं केलं आहे. तुमच्या कामामुळे, संयमित मागणीमुळे तुमचे विरोधकही तुमचे चाहते झाले, तर हिंदुत्ववादी संघटना होत्या की श्याम मानव हिंदू धर्मातल्या चुकीच्या प्रथांबद्दल बोलतात आहे, पण तुम्ही ही अशी भूमिका घेतली, पण तुम्ही आता पार्टी झालात. आतापर्यंत तुम्ही आता आणीबाणीचं उदाहरण दिलं तर खरं आहे की लोकशाहीचा गळा आवळतोय म्हणून तुम्ही भूमिका घेतली. पण यावेळी तुम्ही उघडपणे अमुक एका पक्षाला निवडून द्या, दोन पक्षाला निवडून द्या, आघाडीला निवडून द्या असं बोलताय. त्यामुळे एक एक संपूर्ण एक विरोधी गट तुम्ही अंगावर घेतलाय. त्यामुळे श्याम मानवांच्या आतापर्यंतच्या निष्पक्षतेवर, आतापर्यंत जे कामावर पाणी फिरलं गेलं असं नाही वाटत?
पुन्हा मी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम का करत होतो? आमचं तर स्वप्न होतं आम्हाला या संपूर्ण देशामध्ये, समाजामध्ये संपूर्ण क्रांती आणायची आहे. जयप्रकाश नारायणांच्या संघटनेमध्ये असताना हे आमचं स्वप्न होतं. संपूर्ण क्रांती म्हणजे ज्या समाजामध्ये ही चारही मूल्य खऱ्या अर्थानं रुजलेली असतील, सगळी माणसं समान असतील, सगळ्या माणसांना माणूस म्हणून प्रतिष्ठा असेल असा समाज निर्माण करणं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली ज्यावेळेस जनता पार्टी सत्याहत्तर साली निवडून आली आणि ऐंशी साली ती पार्टी आणि तिचं राज्य संपलं, आम्हा सगळ्यांना हे स्वप्न भंग झालं असं वाटायला लागलं. आपण जर संपूर्ण क्रांतीचं स्वप्न पूर्ण करू शकत नाही तर त्या दिशेनं वाटचाल करण्यासाठी आवश्यक असणारी एक पृष्ठभूमी तयार करावी, त्याकरता सायंटिफिक टेम्पर समाजामध्ये पेरावं. आणि अंधश्रद्धा निर्मूलन हा विषय मला त्या काळात महत्वाचा याही करता वाटत होता, कारण मी स्वतः अतिशय अंधश्रद्ध होतो आणि अज्ञानामुळं, आपल्याला माहिती नसल्यामुळं आपण अंधश्रद्ध होतो, ही जाणीव अतिशय अस्वस्थ करणारी होती. त्यामुळे किमान आपण ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे, हे ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आणि अज्ञानामुळे कोणी आपल्या समाजामध्ये अंधश्रद्धा असता कामा नये, त्याचं शोषण होता कामा नये, जसं माझ्या फॅमिलीचं, माझ्या आसपासच्या लोकांचं आणि माझं झालं त्या पद्धतीनं या एका भूमिकेतनं या पद्धतीचं एक आंदोलन उभारायचं म्हणून मी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीची चळवळ सुरू केली. पण ही चळवळ सुरू करत असताना मी माझं स्वप्न संपूर्ण क्रांतीचं सोडलं नव्हतं. माझ्या डोक्यात त्याही काळामध्ये अतिशय स्पष्ट होतं की आपण अंधश्रद्धा निर्मूलन करतो म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवतो आणि वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवल्याशिवाय या देशामध्ये जो देश गेली दोन अडीच हजार वर्ष असमानतेच्या आधारावर चातुर्वर्ण्याधिष्ठित वागत आलेला आहे, असमानता त्याचा अविभाज्य भाग राहिलेला आहे, बंधुतेचा जिथे कुठेही नामले म्हणजे लवलेश नव्हता किंवा त्याला स्थान नव्हतं. जर बंधुता या देशामध्ये असती तर या देशामध्ये कधीच अस्पृश्यता पाळली गेली नसती. आणि तिसऱ्या बाजूने स्वातंत्र्य नावाची तर गोष्टच नव्हती, कारण या देशामध्ये केवळ ब्राह्मणांना शिकण्याचा अधिकार होता, संस्कृत वाचण्याचा अधिकार होता, इतरांना नव्हता. आणि कलियुगामध्ये बाकीचे सगळे ब्राह्मण वगळता जर शूद्र आहे असं टिळकांसारख्या माणसांचंच म्हणणं आहे तर त्याबद्दल आणखी वेगळं बोलण्याची गरज नाही. या देशातल्या स्त्रियांनाही स्वातंत्र्य नव्हतं. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर जर या देशामध्ये परिवर्तन व्हायचं असेल ही घटनेची चारही मूल्य समाजामध्ये रुजायची असेल तर वैज्ञानिक दृष्टिकोन रुजल्याशिवाय ही चार मूल्य हा समाज स्वीकारू शकणार नाही. या एका उद्देशानं मी त्रेचाळीस वर्ष अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीची चळवळ चालवत होतो. ही चळवळ चालवत असताना लोकांचा सहभाग मिळवण्याकरता त्यांना कमीत कमी दुखवून ही चळवळ आपण चालवावी याकरताच आमचा स्वतःचा दृष्टिकोन काय होता? आमचा देवाधर्माला विरोध नाही, पण देवाधर्माच्या नावावर सर्वसामान्य माणसांना जे लुबाडलं जातं त्याच्या विरुद्ध, त्या शोषणाविरुद्ध ही चळवळ आहे. या पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही इतके वर्ष काम करत आलो. पण याचा अर्थ दुसऱ्या बाजूने आम्हाला कुणाला दुखावताच आलं नाही का? त्या काळामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणावर बाबांना अंगावर घेतलं, या पद्धतीचं शोषण करणारी जी अंधश्रद्धा पसरवणारी माणसं आहेत त्यांना अंगावर घेतलं, ज्योतिषांपासून सगळ्यांना अंगावर घेतलं. त्यामुळे त्याही काळामध्ये आम्हाला हे करावंच लागणार आहे. आता जर अपरिहार्य असेल, या देशामधली राज्यघटना आणि त्यासोबतची ही चार मूल्य टिकायची असेल, लोकशाही टिकायची असेल आणि त्याकरता लढाई करणं आवश्यक असेल तर त्याकरता जी माणसं अंगावर येतील त्यांना अंगावर घेणं याशिवाय दुसरा कोणता पर्याय आहे? ते मुद्दाम आपण करत नाही, ती आपली अपरिहार्यता आहे. ज्या मूल्यांकरता आपण इतकी वर्ष काम करत आलो ती टिकवण्याकरता अंतिम श्वासापर्यंत आपण झगडत राहिलं पाहिजे, याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. आणि म्हणून एक अपारि अपरिहार्य भूमिका म्हणून आपण या पद्धतीची भूमिका घेऊन ही लढाई करतो आहोत.